हो नमस्कार, मी स्नेहा Marathi Klakar या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर आता माझा आवाज कितपर्यंत येतोय ते माहीत नाही. तर कसे आहात सर्वजण? I hope मस्त आणि मजेतच असाल. तर आम्ही आलेलो आहे तिथं Devgadhला. तर Devgad नगरपासून जवळच आहे. आम्ही अगदी पन्नास साठ मिनिटां म्हणजे पन्नास पंचावन्न मिनिटांमध्ये इथे पोहोचलो आहे. तर सकाळी सकाळी स घरातून निघालो होतो. आम्हाला जायचं आहे छत्रपती संभाजीनगरला. तर मग जाता जाता आम्ही Devgadhचं दर्शन घेऊन जाणार आहे. तर माझ्यासोबत आता मी तुम्हाला पण माझं माझं म्हणते सॉरी Devgadhचं दर्शन करून देते. हे इथं आमचा छोटा हिरो चाललेला आहे.
हा होता रविवारचा दिवस, दोन जूनच्या दिवशी आम्ही चाललेलो होतो वैष्णवीकडे. मग वैष्णवीकडे आम्हाला जायचं होतं छत्रपती संभाजीनगरला. तर जाता जाता आम्ही म्हटलं Devgadhचं दर्शन पण घेऊन जाऊयात. आणि या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की सकाळच्या सहा वाजता आम्ही घरून निघालो होतो आणि पावणे सहा पावणे सातच्या दरम्यान आम्ही Devgadमध्ये पोहोचलो होतो. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की किती सुंदर असं वातावरण आणि तो ॲम्बियन्सच वेगळा असतो मंदिरांच्या ठिकाणचा. खूप प्रसन्न वाटतं, मन पण अगदी प्रसन्न होतं. आणि हे जे आहे ना ये इथलं जे काय म्हणतात कमानी वगैरे, ते जे गोल्डन कलरमधलं ते खूप सुंदर आहे. आणि आता ही पिल्लूची स्टाईल बघा, किती स्टाईल मारतोय हा.
चालतोय कस खेकड्यावानी.
धर बेट्या, आहे बेट्या, हे बे दीदी, दीदीचा फोटो पाहिजे तुला?
बबी हळू बरं का, पडला होता आत्ताच.
तिकडे अलाउड नाही.
खरंच अलाउड नाही.
आणि चांगलं तो.
हे बाबा ब्लॉग आहे, चांगलं काय वाटायचं इथं.
नाही ते ओरडते बोल.
हा का?
इकडे इकडे पोरगा काय करतोय?
मंदिरामध्ये गेलो आणि मस्त असं दत्तगुरूंचं छान असं दर्शन झालं. सकाळी सकाळी म दत्तगुरूंच्या दर्शनाने अगदीच मन प्रसन्न झालं. पण थोडासा प्रॉब्लेम झाला की तिथं मोबाईल किंवा शूटिंग असं अलाउड नव्हतं, त्यामुळे मला तिथला काही शूट घेता आला नाही. मग आम्ही दर्शन घेऊन झाल्यानंतर मंदिराच्या बॅक साईडला जे नदी आहे आणि तिथे थो थोडंसं असं कठडे टाईप केलेलं आहे, तर तिथं गेलेलो होतो, गे चाललो आहेत. कारण का तिथं असं आम्हाला वाटलं की पाणी वगैरे असेल, पण तुम्ही पुढे पाहाच की पाणी होतं की नाही.
चल बटका, नोटी पाहायचं का तुला? नोटी चल. नोटी नाही.
चल. आपला काटसी.
काढून.
हो ना, किती
हा मग आता ते पाणी,
ते धरू देत नाही ना कोणाला, कारण इथं चालत नाही.
हा
म्हणजे माझ्या एवढे तुमच्या एवढे मासे होते एवढे मी मरून जातो.
आणि मग ते पाणी आटल्यावर, आणि दरवर्षी आटत ना पाणी,
गेले असतील मग.
नाही, याच वर्षी
कारण आम्ही एकदा आलो होतो ना तेव्हा पण आटलं होतं. अरे तेव्हा पण नव्हतं पाणी इथं,
हो का? इकडं आहे बरं का, जायचंय.
सगळं पाणी आटलं. अहो हे म्हणजे खूप भरलेलं असतं.
भरलेलं इथपर्यंत पाणी व्हायचं ते.
हम्म
आम्ही इथून असं बघतो.
आम्ही एकदा आलो होतो ना, म्हणजे खूप नव्हतं पाणी, पण असं एवढं पण आटलेलं पण नव्हतं, काहीच नाही राहिलं ना. बोट वगैरे असतात तिथपर्यंत येतो ना ते.
हो, बोटी असतात ना मग.
उन्हाळाच तेवढा डेंजर आहे.
मग खरंच ना.
तलाव आहे का नदी आहे काय आहे रे हे?
नदी
नदी नदी.
नदी आहे ना. <laughs> बघ ना, नदीलाच पाणी नाही म्हणल्यावर अवघड आहे ना.
मग
याच वर्षी नाही, कारण दुष्काळ.
दुष्काळ, कोरडा दुष्काळ आहे.
इथून पाणी असतं.
मग काय.
दोन दोन पायऱ्या उतरू राहिला तो.
ते डायरेक्ट गगन काय गगन भरारी आहे. हा ही शिंपली बघ, हे बघ शिंपली.
ठीक आहे, आता तुझ्या पायात काटे घुसती ना, तुला उचलून घेऊ बेटा. इथं नाही, पुढं. हे किती मोठे मोठे
हे शुभ्या ते बारीक काटे त्याला टोचतील बरं का.
चिबू काटा म्हणतात त्याला.
काय कोणचा?
चिबू काटा.
हे तिकडून नको, इकडून या बाबा आम्ही.
अजून ते नाही
<laughs> नाही बाई,
अरे पण खाली उतरता येईल का शुभम?
आपल्याला नाही सवय त्या काट्या कुपाट्याची, त्याला सवय. इकडून बघ, इथून नाही काटा, या इकडं. आहेत का?
याला कलर द्यायचा आहे.
कलर आणि काही पण डेकोरेटिव्ह करता येत अहो. आणि असे जरी ठेवले ना काचेच्या बाउलमध्ये खूप सुंदर दिसतात ते. हे का इथं पण ओके मला सापडलं.
हा.
हम्म. वाव, हे बघ नदीच शेवटी किती सुकली म्हणून काय झालं.
काय?
नदीचे शेवटी सुकली.
मोतींचे बघ, पण त्याच्यात मोती तयार व्हायचे आधीच मरून गेले.
अय शपथ, माझं तिकडे लक्षच नाही गेलं.
हो बाबा बाबा बाबा. बाई.
एक पेट्या पण असतील ना त्यात शिंपल्यांच्या. इथं पण आहे. बाई ग किती आलं बघा ना हो. पाणी असतं. हे पिंपळाच्या पानाचं किती सुंदर झालं.
ए शुभम, पूर्ण आहे.
पेटी पेटी म्हणते त्याला, पेटी.
सापडायला पाहिजे आपल्याला एखादा.
ए बा वाव.
अं, काढला.
थांब पिट्याचं हे धरा बरं गॉगल. नाही फक्त त्या जाळीचं पण.
दोन चार महिने राहिले असते ना मग.
पण त्यावेळेस कोण सापडायला पाहिजे.
हो ती सापडायला आपलं एवढं भाग्य नाहीये. हे बघ शुभ्या, पेट्याच पेट्याच सगळ्या. हे हे उघडून बघायचं का? ह्याच्यात कुठं असतो मोती?
इथं असतं सगळे मोती याच्यामध्ये, यात मांस असतं त्यांचं सगळं.
अरे हो ना, खाली गेलो फोटोच नाही घेतले.
याला ट्रेकिंगची सवय लावायची पाहिजे.
तू सोबत घेऊन जात जा.
है ना?
हम्म ढग कसले सुंदर येत आहेत.
संध्याकाळी पाचला लय भारी वातावरण होतं, सूर्यास्त बघायला.
हे इकडे बिट्टू.
अरे
इथं सैराट झाड, एक पण पान नाहीये त्या झाडाला.
शंख शिंपल्या गोळा करायला गेलो पण शंख शिंपल्या काही घेतल्या नाही. ह्या बावळट पोराने आम्हाला शंख शिंपल्या घेऊ दिल्या नाही. मोती नाही म्हणे त्याच्यात, नका घेऊ, काही गरज नाही. बघ हे मंदिर कसलं भारी दिसतं बॅक साईड.
भक्तगणांना नम्र सूचना.
भक्तगणांना आता काय म्हणतात नाश्त्याची पण सोय आहे इथं.
तिकडच्या मंदिरात नको जायला तिकडे.
आता आपण नाश्ता करून जाऊ.
नक्की आहे का पण?
असती आहो.
चल नव्हतं.
हे कशाचं झाड आहे काय माहिती? हे सोनचाफा. अरे वा, हे त्याला बिया आल्या शुभम. नाही, महाराजांना सगळ्यात फेवरेट तेच आहे. हम्म सोनचाफा आणि रेड गुलाब. बबी हे बघ चिवचू उडाली. हे बघ इकडे एक आहे
हे काय रे हम्मा हम्मा.
हम्मा बघ, हम्मा हम्मा. जय जय कर हम्माचा, जय जय कर हम्माचा. जा बरं पटकन.
बिट्या नॉटी कर बिट्या, नॉटी बघ, ए नॉटी बघ बिट्या, नॉटी बघ.
हा कर.
आणि इकडे नॉटी आला बिट्या.
ते जय जय करायला आला रे. प्रसाद खाण्यासाठी मागं पुढं प्रदक्षिणा मारित होता काय त्याला? चपला घालून घेऊ ना आधी, चप्पल घालून घेऊ. चल बबी घे तुझी. हा दे. हा तुलाच देणार आहे का मी घालणार आहे कधी? चला तर आता आम्ही निघालेलो आहे तर रिटर्न. आता वेळ संपली आमची, पुढच्या प्रवासासाठी आता निघायचंय. थोडेसे फोटो वगैरे काढू इथं आणि मग निघू.
इथं भक्त निवासमध्ये भोजन असं म्हणजे जेवण वगैरे असतं, नाश्ता असतो. आता आम्ही तिथं नाश्ताच करायला चाललेलो आहे. सुरू झालाय का नाही काही माहीत नाही, पण बघू, जर सुरू झालेला असेल तर करू, नाही तर मग निघू. इथं नाश्ता आणि जेवण असतं, तर आम्ही आता नाश्ता करणार आहे. आणि इथून असं कलेक्ट करायचं आणि मग ते खायचं. या ठिकाणी आता आमचा नाश्ता आलेला आहे, आम्ही नाश्ता करून घेतो. निघालेलो आहेत आम्ही भक्त निवासच्या नाश्ता करून.
जाताना काहीतरी नाश्त्याचं.
तर आमचं सगळं पाणी, चहा, नाश्ता हे सगळं फक्त पंच्याऐंशी नाही सॉरी सत्याऐंशी रुपयात झालंय. चांगलं आहे ना, कमी म्हणजे भक्त निवास असल्यामुळे इथं कमी रेटला सगळं मिळतंय आणि क्वालिटी पण छान आहे. म्हणजे उपीट होतं नाश्त्याला आणि खूप छान होतं, टेस्ट पण छान होती. तर तेच आता नाश्ता केलाय आणि आता निघतोय आम्ही आमच्या पुढच्या प्रवासासाठी.
हे निवडून कोण येणार रे?
ए चला बरं आता पटापटा पटापटा गाडीत लोड व्हा सगळे, चला फास्ट, चला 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 चला. बिट्टू आला का? बिट्टू काय खातो? काय खातो बिट्टू? प्रसाद. बर चल चला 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 चलो बाय बाय Devgad. त्या गाडीने सगळं झालं. हा दिसतंय आता ते.
फणसाचे झाडं बघ किती आहे, खजूर फणस, हे सगळे फणस आहे.
हे फणस, अरे हा हे समोरचे खजुरे माहितीये मला.
हा, मागच्या वेळेस होते याला आलेले. हे फणस आहे ना, हे बारीक बारीक आहे ना, हे बघ हे झाड आहे, हे फणस आहे, याला होते मागच्या वेळेस.
हा का? हा का? अरे आम्ही ह्याला पाहिलं होतं ना, आनंदबनला गेलतो तेव्हा.
ते आम्ही तोडून टाकलं बाई, खजुराचं आले है ना.
आनंद बनला गेलतो ना, त्या फणसाचं झाड पण बघितलं, त्याला छोटस फणस पण लागलेलं. हा ए
Devgadh मधून जी नॉनस्टॉप निघालो ती थेट येऊन पोहोचलो छत्रपती संभाजीनगरला. आणि हा आहे छत्रपती संभाजीनगरचा आर्मी एरिया. आणि वैष्णवी जी आहे तिचे मिस्टर आर्मीमध्येच आहेत, म्हणजे फौजी आहेत. तर ती Army quarters मध्येच राहते. मग तिलाच भेटायला आम्हाला जायचं होतं, म्हणून मग आम्ही आलेलो होतो इथे. आणि इथे आल्यानंतर Army quarters मध्ये एंट्री घेण्या अगोदर पण खूप त्यांची हे असते, म्हणजे इन्क्वायरी करतात ते की कोणाकडे आले, काय आले, तर ते फोन वगैरे लावून द्या द्यावा लागतो त्यांना. आणि हे पाहू शकता की या ठिकाणी किती सुंदर आर्मी एरिया म्हटलं का भारीच वाटते.
अतिरेकी म्हणून एक तू अतिरेकी दिसत मागे
नगरला पण असंच खूप छान छान एरिया आहे आर्मीचा आणि खूप सुंदर त्यांनी डेकोरेट वगैरे करून ठेवलेलं आहे किंवा इवन झाडं वगैरे छान लावलेले आहेत आर्मी एरियात, नगरच्या पण आणि इथं पण.
सीमा हैदर गपे काही बोलत
तर सुंदर होतं ते. आणि या ठिकाणी आता आम्ही आलेलो आहेत आणि इथं होत आहे गेटवर एंट्री इन्क्वायरी, जी एंट्रीलाच त्यांचे जे काही ऑफिसर्स असतात ते इन्क्वायरी करतात.
मल्होत्रा अभिजित दवंडे मल्होत्रा नगर अहमदनगर.
आपल्याला आपला I D वगैरे प्रूफ दाखवावा लागतो किंवा आपण ज्यांच्याकडे आलो आहेत त्यांना फोन लावून द्यावा लागतो.
अभिजित बहीण आहे
आणि मग जेव्हा ते त्यांचं बोलून तसल्ली वगैरे करतात तेव्हाच ते आपल्याला आतमध्ये एंट्री देतात, त्याशिवाय आपल्याला ते आतमध्ये एंट्री देत नाहीत.
बहीण आहे हमारी.
आणि हे म्हणजे असायलाच पाहिजे आर्मी एरियामध्ये, असं कोणी डिरेक्टली जायला पण नाही पाहिजे आणि गेलं तरी त्यांच्याशी इन्क्वायरी व्हायला पाहिजे, कारण काही सांगू शकत नाही कोण कोणत्या ह्याच्यात येईल ते.
शुभम बालदंडे. हा म्हणजे पाहुण्याला फोन लावला.
इथं आल्या आल्या हा भाऊ लागलाय कामाला, बहिणीच्या घरी गुलाबजामुन बनवून देतोय. भावाच्या हाताला जरा जास्तच भावाच्या हाताला जरा जास्त चव आहे.
बहीण भिकारी आहे.
भाऊ आमचा आचारी आहे, त्याच्यामुळे तो जिथं जाईन तिथं स्वयंपाक <laughs> आचार्याचे काम करायला लागत.
खवा किसून घेतला मी.
खवा खेचून घेतलाय आता. आणि आम्ही बनवणार आहेत गव्हाचे गुलाबजामुन, मैद्याचे, पण गव्हाचं पीठ टाकणार आहे ना त्याच्यात, मैदा न टाकता गव्हाचं पीठ.
गव्हाचे नाही खव्याचे.
आणि हे आमचा छोटा चोर इथं खवा खातोय. <laughs>
युट्यूबवर टाकायला बरं होईल. फौजी क्वार्टर मध्ये बनवलं म्हणा.
हा, इथं फौजी क्वार्टर मध्ये आलेलो आहे, पण आता फौजी दाखवणार नाही आम्ही, थोड्या वेळाने दाखवतो.
सध्या फौजी ना याच्या लुक मध्ये मध्ये घे ना आता इथंच ना.
हम्म, आटा आटा आण आटा.
वैष्णवी, ए वैष्णवी
घे इकडं
ना खाता नुसतं अन्न चालू
खाता सोडा आणि हा खाता आटा. आता ह्यामध्ये गव्हाचा आटा आपण टाकलेला आहे. किती टाकायचा शुभम?
आपल्या हिशोबाने आपल्याला जसे का हे काही नका पूर्ण खवा नाही त्याला बाइंडिंग येते ना मग खव्याला.
म्हणजे पूर्ण खव्याचं पण. हम्म,
वहिनी बघा मग.
सोडाच आहे, खायची काय गरज आहे, लगेच कळतं सोडाच आहे हा. थोडासा एकदम चिमूटभर आपण सोडा घालणार आहेत, कारण का त्याला थोडंसं फ्लफीनेस येण्यासाठी बस.
दिसतोय. नाही नाही टाका ना थोडं.
थोडा अजून
आपण एक किलो क्वांटिटीत बनवतोय बस.
हे झाला नाही, बरं आहे.
हम्म. चपात्या फुगते सगळं तुम्ही शाबासकी देऊन करू.
तू कशाला मीठ नाको ना पीठ नको ना.
बबी बबी आहे का तुझं नाव? बबी
बबी बबी नावे बबी है ना.
बेटे आहे. काय नाव आहे तुझं?
बाबांना सांग काय
हा
आत्या.
हा श्यामला काय
श्याम श्यामा
मोंदी. उन्नी कुठे आहे? उन्नी खावा लागला.
त्यांना एकट्याला पाच माणसाचे गुलाबजामुन लागते, बाकी उरले तर बाकीच्यांना द्यायचे.
पाच माणसाचे मला, बाकी मग उरले तर मग बाकी. हा काय
छोटे छोटे बॉल बनवून घेतोय
गुलाबजामुनसाठी छोटे छोटे गोळे.
गुलाबजामुनसाठी. तुम्हाला जसं पाहिजे तशा साईजमध्ये तशा क्वांटिटीमध्ये तुम्ही बनवू शकता.
आणि गुलाबजामुनचे गोळे करून झाले आणि ते तळले आणि लगेचच ते पाकात पण टाकले आणि खूप इन्स्टंट दहा पंधरा मिनिटात ते पूर्ण भिजले पण, कारण आपण यात पिठाची क्वांटिटी खूप कमी टाकली होती. हे सगळं झालं खरी, पण माझ्याकडनं ते शूटच घ्यायचं विसरून गेलं, कारण गप्पांच्या नादात इतके गुंग झाले की शूट काही व्हिडिओ शूट करते किंवा ब्लॉग स्टार्ट केलेला आहे हे सगळं मी विसरून गेले.
हो. नाही. <laughs> व्हिडिओ कॉलवर का? घेतली घेतली.
ती चुटकी पण म्हणतो बघ.
भूक लागली, भूक लागली.
हो
ती पण पाहिजे कसं पाऊल गेली.
हो हो कर बरं तिला, रडती ना ती. ओ हो कर बरं. हो हो
लघवी करायला पण राहू दे, ते रुमाल घ्या तिकडून, तो ते रुमाल घ्या तिकडून. तो तो हा खालचा कपडा पण तसाच फोल्डच राहू द्या, फोल्डच राहू द्या असं.
नाही, ओलं केलेली.
बोला आहे
हम्म, ओली केली.
नाही यार, एक साईडच वाटतं.
दोन माणसं आलते हो, क्वार्टर पाहून गेले तिकडचं.
हा हा हा
अजून अजून एक आला, मग म्हणे इथं कोणी राहते का?
हा हा
म्हटलं माहित नाही, गावावर हिंदीत बोलला.
हा.
भातू खाल्ला का? ती बी करती त्याला बघ ना.
कुठं आम्हाला काय माहित पण
त्या क्वार्टरमध्ये म्हटलं माहित नाही आम्हाला, पण त्याच्यावरून चाबी कशी आली ते दुसऱ्याचं असेल ते.
ते काय माहित बा.
लेकरांच्या मस्तीचाच थोडासा व्लॉग शूट करण्यात आला आणि त्यानंतर आम्ही सगळं आमचं भेटणं वगैरे झालं आणि त्यानंतर हळदी कुंकू वगैरे सगळं घेऊन आता आम्ही रिटर्न निघालेलो आहोत त्यांच्या Army quarters च्या बाहेर. आणि हे आहेत Army quarters चे जे एंडिंगचे रस्ते असतात ते. आणि Army quarters मधून निघाल्यानंतर शुभमचा एक मित्र आहे, तिथेच त्यांचा अमूलचा आईस्क्रीम पार्लर आहे. तर त्यांनी त्याचा स्टेटस पाहिला की तो संभाजीनगरला आलेला आहे. तर त्यांनी खूप रिक्वेस्ट केली की ये येऊन जा वगैरे. तर त्यामुळे मग आम्ही जाता जाता त्या आईस्क्रीम पार्लरमध्ये आलेलो आहोत. आणि म्हणजे त्यांना त्या मी त्याला त्याच्या मित्राला भेटायचं होतं, म्हणून मग आम्ही सगळेच थांबलो. मग गाडी तिथे पार्क केली आणि मध्ये आलो. तर खूप मोठं होतं त्यांचं आईस्क्रीम पार्लर आणि त्यांनी आम्हाला पण फ्रीमध्ये आईस्क्रीम दिल्या. आणि हे जे कोण आहेत त्यांनी असं सांगितलं की ते स्वतः बनवतात आणि आईस्क्रीम जी आहे ती अमूलची आहे. आम्ही सगळ्यांनीच आईस्क्रीम छान एन्जॉय केली आणि पिल्लूने कॅडबरी घेतली होती डेअरी मिल्कची, त्याने पण ती खाल्ली आणि आमचं बोलणं वगैरे त्याचं भेटणं वगैरे झालं. आणि त्यानंतर आम्ही डिरेक्टली नगरसाठी निघालो आणि येता येता पांढरीच्या पुलावर आम्ही भेळ खाण्यासाठी थांबलो आणि त्यानंतर आलो डिरेक्टली घरी. तर असाच होता माझा आजचा छोटासा व्लॉग. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की एक लाईक, शेअर आणि माझ्या चॅनललाही सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि जर काही सजेशन्स असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटूया अशा छानशा आणि नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.